काही माझे तुम्ही माझ्या पेजवर इला इन्स्टाच्या रुक्माई चालले पुढे. अरे, तू पण पुढे.
Hello everyone, good morning. बघा तर मी तर उठली आहे, माझा बेलू पण उठला आहे. हे नाही येत घरी. तर हा बघा किती सकाळी उठला ना का तो मस्तीच्या एवढ्या मूडमध्ये असतो ना का त्याच्यासोबत थोडा तरी मला खेळायलाच लागते, नाहीतर मग तो चिडचिड्या होते, म्हणजे चिडचिड करते. तर बघा आता तुम्ही किती तो म्हणजे नुसती खेळच खेळ. तर थोडा वेळ मी त्याच्यासोबत आता खेळून घेते, कारण नाहीतर मग तो माझ्या मागे मागेच येईल. असं पण तो माझ्या मागे मागेच येते, नाहीतर ते चावत राहते माझ्या. म्हणून मग आता खेळते आणि खेळून झाला त्याच्यासोबत थोडा का जरा मी आंघोळ करून घेते. आंघोळ करून झाली का आज मी पुरी आणि आमरस बनवणार आहे, त्याची पण रेसिपी दाखवते.
बघा तर काही माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मी बनवणार आहे आमरस आणि पुरी. तर चला त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवते.
तर एक ताट घेतला आहे मी, त्याच्यामध्ये एक वाटी मोठी वाटी मैदा घेतला आहे, थोडासा चवीपुरता मीठ टाकत आहे अंदाजन, आणि थोडीशी मी शुगरची पेस्ट ॲड करत आहे, बघू शकता. आणि शुगर पेस्ट ॲड करून झाल्यानंतर मी त्याला मिक्स करत आहे. थोडा मिक्स करून झाल्यानंतर मी तेल कडवून त्याच्यामध्ये टाकलं आहे, जास्त नाही कडवायचं आहे, थोडंसं बघू शकता तुम्ही. आणि ह्याला पण एकजीव करायचं आहे, प्रॉपर एकजीव करून घेत आहे मी. आणि एकजीव करून झाल्यानंतर पाणी घेऊन त्याला असा थोडा लूजच मळून घेणार आहे मी. बघा मी थोडा थोडा पाणी ॲड करते, एकदम पाणी नाही ॲड करायचा, कारण मी फक्त मैद्याची पुरी बनवत आहे. याच्यामध्ये गहू असला तर थोडा पातळ झाला तरी चालेल, बट फक्त मैदा आहे तर मग मी थोडा पाणी थोडा थोडाच ॲड करत आहे. आणि ॲड करून झाल्यानंतर बघा आता मी थोडासा असा सैलसर त्याचा गोला बनवत आहे. आणि गोला बनवून झाल्यानंतर मी 5 ते 10 मिनिट त्याला तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत मी आमरसची तयारी करते, ते पण मी तुम्हाला दाखवत आहे पुढे. आता इथे मी 2 मँगो घेतलेले आहेत, त्यांचे स्लाइस करून घेतले आहे आणि मिक्सरचा भांडा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी जी पिठामध्ये साखर टाकली ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली, त्याच भांड्यामध्ये मी आता आमरस करत आहे. तर बघू शकता तुम्ही, मी मँगोचे स्लाइस त्याच्यात टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा मी ॲड केली, कारण आमरस जेव्हा आपण करतो रिअल मँगोचा तेव्हा तो एवढा गोड नसतो. तर बघा आमरस झालेला आहे रेडी. आणि आता आमरस रेडी झाल्यानंतर मी पुरी बनवत आहे. तर सगळ्या पुऱ्या मी दाखवत नाही आहे, मी फक्त 1 ते 2 पुऱ्या बनवून दाखवते आणि त्या तळूनसुद्धा दाखवते. त्याच्यानंतर मग मी दाखवणार तुम्हाला का आमरस पुरी माझी.
बघा तर गाईज, आमरस आणि पुरी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून सांगा.
बघा तर गाईज, पुरी आणि श्रीखंड बनवून झालेलं आहे, बघू शकता. तर आता मी निघते पार्लरमध्ये, गेल्यावर तुमच्याशी बोलते. बघा तर गाईज, मी आता आलेली आहे पार्लरमध्ये आणि आता हे मी नॅपकिन जे काल धुवून आणले होते तर ते आता चांगले असे ड्राय झाले आहेत, तर त्यांना फोल्ड करून व्यवस्थित असं ठेवते मी. त्याच्यानंतर आज शूट आहे, Ekadashi चा शूट आहे, तर त्यासाठी मॉडेल पण येणार आहे. तर ती मॉडेल यायच्या आधी मी सगळं माझं आवरून घेते. आता क्लिनिंग काही जास्त नाही, फक्त झाडून आणि लादीच करायचं आहे, कारण मी रात्री सगळा इकडचा जेवढा पसारा होता तेवढा आवरून गेलेली मी. तर आता जास्त काही करायची गरज नाही लागणार मला. सो मी आता पटपट पटपट सगळं का हे करून घेते, कारण आज आउटडोअर शूट करायचं आहे, म्हणजे बाहेर जायचं आहे शूट करायला. तर मॉडेल लवकर येईल तर बरी आहे, कारण ती जेवढी लवकर येईल, तिला 12चा टायमिंग दिलेला मी. तर आता वाजले आहेत 11:45, 11:45 झाल्यात. तर ती आली का लगेच 12पर्यंत येईल, ती आली का लगेच शूट करायला घेतो. बघा तर काही 12:30 झाले आहेत. हा बेल आली, मला वाटतं ती आली. बघा मी तुम्हाला, अरे तू आहे, मला वाटलं मॉडेल आहे, तू आली का? चल जा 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 जा, जाम दिवसातून आले, तुला ओळखत नाही मी.
कसे आहेत?
एकदम मस्त, तू कशी आहे?
मस्त.
मला वाटलं ब्राउनी आली का, तिला बोलवले ना.
नाही, ते जरा सरप्राईज देऊ म्हणून.
बघा ही आहे रस्ती, किती दिवस, 10-15 दिवस आली नव्हती ही, तर आता 10-15 दिवसातून आले. चांगलीच मी हे घेणार आहे, शाळा घेणार आहे, तर ती पण आज ब्लॉगमध्ये दिसेल.
काहीतरी वेगळं वाटते मला.
हा तू जाम दिवसांची आले ना, म्हणून तुला वेगळं वाटते, म्हणून येवाचा.
हा, म्हणून असं वाटते.
खूप दिवस झाले ती येत नव्हती आणि जेवढे Vlog आहेत ना, आधी रोज असायची, पण आता जेव्हापासून व्लॉगिंग करते ना तेव्हापासून ही पोरगी आली नाही आहे. एक फोन नसते, मेसेज नसते, फक्त एकच मेसेज टाकलेला का ताई माझा कॉलेजचा ॲडमिशनचा चालू आहे तर मी येणार नाही, पण आता ही आलेली आहे. <laughs> ही बघा माझी मॉडेल आलेली आहे आता.
1%. Hi guys.
<laughs> तर बघा ही आमची मॉडेल आहे. मॉडेल तू काय बोलशील काही? तुम्ही माझ्या पेजवर हिला इन्स्टाच्या बघितलंच असेल, भरपूर याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आहे.
हो,
ही माझी परमनंट
मी येताना हाच विचार करते की आता ताई ना कॅमेरा घेऊन देईल बोली.
परमनंट मॉडेल आहे ही माझी.
हा, म्हणजे आता बोलायचं गेलं ना की ताईचा मेकअप तर एकदम अमेझिंग असतोच, कारण प्रत्येक लुक मध्ये फर्स्ट साऊथ झाला माझा, बरोबर. त्याच्यानंतर जेवढे पण लुक झाले कोळी वगैरे, त्याच्यात मी सगळी वेगळीच दिसते. ताई पूर्ण चेंज करते मला.
आणि ही मॉडेल अशी आहे ना, हिच्या फेसवर कुठली पण मेकअप करा, काही पण करा, खूप मस्त वाटते. तुम्हाला जर मॉडेल पाहिजे असेल तर नक्कीच हिला कॉन्टॅक्ट करा. माझ्या पेजवर आम्ही कोलॅब केलेलं पण आहे, तर तिथे तिची ID पण आहे.
नक्कीच करावे.
पाहिजे असेल जर कधी लागली मॉडेल तर घ्या, नक्कीच घ्या, कारण खूप चांगले एक्सप्रेशन पण आहे आणि तिच्या फेसवर कुठला पण लुक आणि मेकअप एवढा सेटल मेकअप होते ना तिच्या याच्यावर, तर नक्कीच तिला तुम्ही बोलवू शकता.
म्हणजे आता बघितलं गेल्यावर मला स्वेटिंग खूप होते इथे अप्पर लिप्सला, नोजला वगैरे. ताईने मेकअप केल्यावर तो मला काढावाच नाही वाटत एंड पर्यंत.
Thank you.
एकदम जसा आहे तसा शेवट अजून एंड पर्यंत बघायला गेलं ना तो अजून माझ्या एकदम एकदम स्किन मध्ये तो मिक्स होतो पूर्ण.
तर आज चलो
चालेल चालेल, चला लवकर लवकर एंड पर्यंत नक्की बघा मी कशी दिसते. आणि खरंच क्लासेस वगैरे घ्यायचे असेल तर ताईकडून खूप शिकण्यासारखं आहे.
आणि कमेंट पण करा.
ताईकडे तुम्ही नक्कीच या. ताई खूप चांगल्या पद्धतीने शिकवते, एकदम फ्री माइंड. तुम्हाला जसं पाहिजे तसं मेकअप ताईकडे तुम्हाला शिकायला भेटेल. तुम्ही क्लासेस जॉईन करायचं तर क्लासेस नक्की जॉईन करा आणि खरंच खूप तुमचे पैसे एक रुपयास पण वेस्ट नाहीये.
Thank you. चला तर मी आता लुक करायला सुरुवात करते. ऑलरेडी बघू शकता तुम्ही 12:30 झालेले आहेत. 12:30 झालेले आहेत. आता मी पटपट मेकअप करते आणि मग शूटला सुरुवात करते. अय, तुझ्या बर्थडेला आम्हाला कुठेतरी घेऊन चल आता 2 दिवस.
2 दिवस
असू दे ना, आमच्या पार्ट्या बाकी तू दे.
पार्टी देणार मी, तुमच्यासारख्या पलट्या नाही मारत.
तर गाईज झालेली आहे रेडी आमची मॉडेल. मॉडेल इकडे बघ, एकदम सोबर लुक केलेला आहे, कारण हा Ekadashi चा लुक आहे ना, सो एकदम सिंपल ठेवण्याचा प्रयत्न केले, जास्त हॅवी लुक नाही केला. बाय बाय बाय.
एक ओला करा, एक उबेर करा, दोन करा, असा करा एक तर ना.
हां हो, तर बघा <laughs> झालेला आहे माझा लुक पूर्ण.
आता एवढं सगळं आवरायचं आहे.
मॉडेल पण तिकडे आहे.
झाली का? नाही ना.
हे लाईट लाव ना, तुला कालो कानकानाला बघते, काली दिसशील अजून.
बघते बघते.
माईक लावा ना तुम्ही ताई. आता माईक लावा.
हा माईक घ्यायचं. बघा तर गाईज मॉडेल माझी, वाव भारी दिसते.
वाव, माळकरी काही.
<laughs> हा तशीच राहा, तशीच राहते.
तुला चांगलं होतंय ना? थांब थांब, ते काढ. ए,
हे बघा गाईज एकदम सिम्पल.
ते पिन काढायला पाहिजे ना. हा, काढायचंय.
हा ती पिन काढा ना. हा म्हणजे तिने सेट होण्यासाठी ती लावले.
हो.
काढ नाही तर काढ आता, काढ म्हणजे तिला कसं तिला कम्फर्टेबल वाटेल ते.
आता काढली तरी चालेल.
कम्फर्टेबलच आहे.
बघा बाई, मला वाटलं मला बोलवलं मोठं. बघा तर गाईज, आता आम्ही शूटला चाललोय. रस्ती, दिशा आणि ब्राउनी पहिलाच गेल्यात. आता आम्ही 2 ओला बुक केल्या, तर आता आम्ही जातो. बघ आपण ना बाहेरची लाईट चालू करून यायला पाहिजे होता वरची ना. बघा तर गाईज, आता आम्ही निघालो शूटला. रस्ती, दिशा आणि ब्राउनी पुढे गेल्यात. आता आम्ही चाललो. 2 ओला बुक केलेल्या, कारण आम्ही 5 जणी आहोत, एक ओलामध्ये नसतो गेलो. तर आता आम्ही पण निघतो. आता तिथे गेल्यावर मी दाखवते तुम्हाला. माझी मला बघा तर गाईज, आम्ही आता शूटला आलोय. इथे गणेश घाटावर आलोय. नव्या पाड्याचा गणेश घाट आहे, तिकडे आलोय. बघू आता हे पण क्लायमेट पण थोडा चेंज झालेला आहे. जास्त उजेड नाही दिसत. आता 4:30 फक्त वाजल्यात, पण उजेड पण नाही दिसत. बघू आता कसं शूट होते ते. आमची रुक्माई चालले पुढे. अरे तू पण पुढे. रुक्माईला पकड. हे बघा, आम्ही शूटसाठी आणलेलं आहे. मूर्ती आहे आणि चाफ्याची फुलं आहेत. बघा बघा काय तिथे मस्त शूटला पण आहे आणि इथे बसायला पण आहे.
म्हणून मगाशी
हे पण ते पायऱ्यांचं ते इथे घेऊ दे ना, पायरीवर बसून आहे ते.
उतरताना फक्त तिचे पायाची व्हिडिओ घ्या.
मला वाटलं इकडून घ्यायचं इथून, म्हणून मी बोलली का इथल्या पायऱ्या तोडल्यात.
नाही नाही, या पायऱ्यांवरून नाही, या पायऱ्यांवरून ना.
हे बघा, इथून असं तिथे उतरताना फक्त तिची पायाची व्हिडिओ घ्या.
हा बघ पैजण.
अच्छा, ते फोटोग्राफरला सांगा. आज फोटोग्राफर आले, आज आपण नाही काय करायचं.
बघू ते व्हिडिओ दाखवा पहिला. रील नंतर काढू, पहिला व्हिडिओ काढू, मग फोटो काढू आणि मग रील काढू, असं करू.
हा
पहिले फोटो काढू.
बस ना,
कुठे बसू?
बस तिथेच, इथे बस ना मिडलला. राहू दे राहू दे, बस. एवढंच घ्यायचं आहे मला. हे बघा आमची रखुमाई बसली शूटला.
चला, बसली बसली आई.
कशी वाटते आमची रखुमाई गाई, जरा कमेंट करून सांगा. तर गाई शूट झालेला आहे, आता आम्ही निघत आहोत. श्वेता, शूट बरोबर झाला ना? तुला आवडला का?
एकदम मस्त झाला, खूप भारी शूट झालाय.
हो ना, चालेल. चालेल, चला आता आम्ही निघतो. हे बघा थकलेली दमलेली आमलेली गायत्री. गायत्री बाय बाय कर यांना बंदरवाल्यांना. Bye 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 bye. चला मी आता सलूनमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्याशी बोलते. बघा तर मी आता घरी आलेली आहे आणि आता हा Vlog मी इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला माझे Vlog आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू दे. खूप चांगला रिस्पॉन्स भेटत आहे मला, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट भेटत आहे. तर चला तर बाय, गुड नाईट, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.